नमस्कार मित्रांनो, शितोळेनगर निमसोड मैदानामध्ये बकासूरचा पायरा हा शंभर टक्के फिक्स झालेला आहे. बकासूर आज कोणासोबत पळणार आहे आपण आपल्या या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. पण त्याआधी तुम्ही जर आपल्या या यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर आपल्या यूट्यूब चॅनल bailgadasharyat नाथघाटाचा सबस्क्राईब करायला विसरू नका. त्याचबरोबर शेजारील बेल आयकन म्हणजेच घंटा चिन्हावर क्लिक करायला विसरू नका, म्हणजेच तुम्हाला अशाच प्रकारच्या नवनवीन व्हिडिओ आणि नवीन अपडेट लवकरात लवकर तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील. चला तर आपला व्हिडिओ सुरू करूयात. श्री यल्लम्मा देवीच्या यात्रेनिमित्त महाराष्ट्रातील जुने आणि पारंपरिक मैदान भव्यदिव्य ओपन bailgada sharyat मौजे निमसोड शितोळेनगर तालुका खटाव जिल्हा सातारा या ठिकाणी मित्रांनो आज होणार आहे. या मैदानामध्ये आपला आवडता रुस्तम हिंद केसरी व नवम हिंद केसरी हा बकासूर देखील मित्रांनो शंभर टक्के पळण्यासाठी त्या ठिकाणी आलेला आहे. बकासूर मैदानावर पळण्यासाठी येणार म्हटल्यानंतर बकासूर प्रेमींची एकच इच्छा असते, ती म्हणजे बकासूर हा या मैदानामध्ये कोणत्या नंदीसोबत पळणार. तर मित्रांनो, आपल्याला मी तुम्हाला हा खात्रीशीर व्हिडिओ सा मध्ये सांगत आहे की बकासूर आज कोणत्या नंदीसोबत पळणार आहे. अलीकडेच झालेल्या अजितदादा केसरी पर्व दोन पांदरे बारामती या ठिकाणी मित्रांनो झालेल्या या तीन फेऱ्याच्या मैदानामध्ये मातोश्री ज्वेलर्स व शौर्य शरद माने देवीखिंडी दिनकर शेठ सातारा अक्षय शेठ निकम थैमान ग्रुप साखरवाडी यांचा अजितदादा केसरीचा मानकरी ठरला होता तो बावऱ्या आणि तो जीवन ड्रायव्हर निनामकरांच्या सुंदरसोबत मित्रांनो पळालेला होता आणि या मैदानामध्ये हे गुलालाचे मानकरी ठरलेले होते. हा बावऱ्या सत्याऐंशी सत्याऐंशी हाच मित्रांनो आज आपल्याला आपल्या बकासूरसोबत शंभर टक्के मित्रांनो पळताना दिसणार आहे. बावऱ्या हा डावी खांदीने चांगल्या स्पीडनं मित्रांनो पळतो. हा सातारा एक्सप्रेस बलमासोबत सुद्धा मित्रांनो पळालेला आहे आणि गुलालाचा मानकरी ठरलेला आहे. हाच बावऱ्या सत्याऐंशी सत्याऐंशी हा आपल्याला आज होणाऱ्या निमसोड मैदानामध्ये आपल्याला बकासूरसोबत मित्रांनो शंभर टक्के पळताना दिसणार आहे. धन्यवाद मित्रांनो. तुम्हाला जर हा आपला व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा आणि आपल्या यूट्यूब चॅनल bailgadasharyat नाथघाटाचा सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.